MulshiPattern पिक्चरमधलं हे म्युझिक तुम्हाला आठवत असेलच. भारतामध्ये अनेकदा समाजामध्ये घडणाऱ्या चांगल्या वाईट घटना चित्रपटाच्या माध्यमातून दाखवल्या जातात. त्यामुळे चित्रपट हा समाजाचा आरसा आहे असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे चित्रपट हे एक प्रभावी माध्यमसुद्धा आहे असं सुद्धा म्हटलं जातं. चित्रपटाच्या माध्यमातून अनेक सामाजिक संदेश देखील दिले जातात. शिक्षण व्यवस्थेवर भाष्य करणारा तारे जमी पर हा चित्रपट त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. पिक्चर स्टोरीच्या गरजेनुसार चित्रपटामध्ये जे दाखवलं जातं त्यातून नक्की काय घ्यायचं हे समजलं तर एक चांगला सुजाण नागरिक नक्कीच घडू शकतो. पण त्याच पिक्चरमधून जर कोणी व्हिलनकडून प्रेरणा घेऊन आपला मार्ग गुन्हेगारीकडे वळवला तर पुढे काय होऊ शकतं याचं उत्कृष्ट चित्रण मुळशी पॅटर्न ह्या पिक्चरमध्ये केलं आहे. जेवढा मोठा भाई तेवढे त्याचे दुश्मन. त्यामुळं सतत पोलीस आणि प्रतिस्पर्धी टोळीची भीती ह्या बाई लोकांच्या मनावर असते आणि त्यातूनच होत असतात टोळीयुद्ध. आता टोळीयुद्ध म्हटलं तर त्यासाठी गँग पाहिजे, गँगमध्ये मुलं पाहिजे. असे प्यादे तयार करण्यासाठी अल्पवयीन मुलांना नादी लावलं जातं. त्यांना छोट्या छोट्या गुन्ह्यांची सवय लावली जाते. गल्लीमधल्या पथारीवाल्या किंवा भाजीवाल्याकडून वसुली करणं, एखाद्या टपरीवाल्याला थोबाडीत मारणं, इथून सुरू होणारा प्रवास पुढे एकमेकांवर हत्यार उचलण्यापर्यंत कधी पोहोचतो हे त्या मुलांना पण लक्षात येत नाही. विविध चित्रपट आणि वेबसिरीजच्या माध्यमातून गुन्हेगारीचं जे उदात्तीकरण केलं जातं त्यामुळं या अल्लड वयामध्ये काही मुलांना गुन्हेगारीचं आकर्षण वाटू शकतं. चुकीच्या साथसंगतीमुळे काही मुलं गुन्हेगारी जगतामध्ये पायसुद्धा ठेवतात. पण यांना वेळीच रोखण्यासाठी, त्यांना पुन्हा सामान्य जीवन जगायला प्रेरित करण्यासाठी गरज असते समुपदेशनाची. पोलिसांकडून सुद्धा हे होऊ शकतं. त्याचाच अनुभव सध्या पुणे पोलिसांकडून येत आहे. मागील काही दिवसात पुण्यात कोयता गँगकडून वाहनांची तोडफोड करणं, दुकानदारांना धमकवणं, रस्त्यावरून चालणाऱ्या लोकांवर हल्ले करणं अशा काही घटना घडल्याच्या बातम्या आपण सगळीकडे बघतोय. नुकताच विमान नगरमधल्या एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यात एक काळा शर्ट घातलेला अल्पवयीन मुलगा एका टपरीवर जाऊन सिगरेट मागतो. दुकानातला मुलगा त्याला सिगरेटचे पैसे मागतो. त्यावरून लगेच समोरचा मुलगा शर्टात लपवलेला कोयता बाहेर काढून दुकानातल्या वस्तूंवर हल्ला करतो आणि तिथून पळून जातो. दुकानातल्या मुलाला तो काहीच करत नाही. बरं, हाच व्हिडिओ सुरुवातीपासून नीट बघितला तर तिथं अगोदरपासून एक तरुण उभा असतो. तो तरुण ह्या मुलांशी बोलताना दिसतो. त्यात तो त्या मुलाला सांगतो की ह्याला नको मारू, त्याच्या भावाला मार.
म्हणजे तो मुलगा दुकानात सिगरेट घेण्यासाठी नाही किंवा दुकानदाराला मारण्यासाठी पण नाही, तर त्या दुकानदारावर आणि त्या परिसरामध्ये दहशत निर्माण करण्यासाठी तिथे आला होता हे दिसून येतं. ह्या घटनेनंतर पुणे पोलिसांनी त्या मुलाला शोधून काढलं, त्यांना भर रस्त्यावर उठाबशा काढायला लावल्या. शहरात दुसऱ्या पण ज्या काही घटना अशा घडल्या त्या घटनांनंतर देखील पुणे पोलिसांनी सर्वांसमोर आरोपींना हातात दोऱ्या बांधून रस्त्यावरून चालत घेऊन गेले. काही लोकांना गुडघ्यांवर देखील चालवलं. असे व्हिडिओ आपण बघतोय. आता पुणे पोलिसांच्या अशा पद्धतीवर काही लोक टीका करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हे आरोपींच्या मानवाधिकाराच्या विरुद्ध आहे. पोलीस स्वतःच आरोपीला सामाजिक शिक्षा कशी काय देऊ शकतात? त्यामुळे आरोपींचे मानसिकरित्या खच्चीकरण होऊ शकते. त्यातून भविष्यात त्यांच्यातील गुन्हेगारी प्रवृत्ती वाढू शकते. आरोपीला शिक्षा देण्याचा अधिकार न्यायालयाचा आहे. पोलीस आरोपीची अशी धिंड काढून त्यांना डायरेक्ट गुन्हेगार कसे ठरवू शकतात? पण जरी काही लोक अशी टीका करत असले तरी सुद्धा एक सुदृढ समाज उभा करण्यासाठी अशी छोटी पण सामाजिक शिक्षा गरजेची ठरू शकते. यातून त्या आरोपींना सुधारण्याची संधी देखील मिळू शकते. न्यायालयातून शिक्षा होऊन गुन्हेगाराचा शिक्का बसल्यावर सुधारण्याची संधी मिळेलच याची शक्यता किती पत आहे, असं काही पोलीस खाजगीमध्ये गप्पा मारताना सांगत असतात. जेलमध्ये इतर गुन्हेगारांसोबत राहून गुन्हेगारीचे धडे गिरवण्यापेक्षा ह्या अल्पवयीन आरोपींना जर रस्त्यावर धिंड काढल्यामुळे जर थोडी अक्कल येणार असेल आणि त्यातून ते गुन्हेगारीचा मार्ग सोडणार असतील तर अशी धिंड काढायला काय हरकत आहे, असं देखील काही सुजाण नागरिक नक्कीच म्हणत असतात. अल्पवयीन मुलांना गुन्हेगार होण्यापासून वाचवण्यासाठी पुणे पोलिसांची ही पद्धत तुम्हाला कशी वाटते यावर तुमचं मत आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आणि व्हिडिओचा विषय आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. अजून अशा कोणत्या विषयावर आम्ही व्हिडिओ बनवावा असं तुम्हाला वाटतं ते देखील आम्हाला कळवा. धन्यवाद.